वेळेच्या दृष्टीने सोयीचं ठरणार नाही, म्हणून संपूर्ण मंचाला मी आदरपूर्वक नमन करतो आणि माझ्या मनोगताला सुरुवात करतो. मित्र हो, माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवत असतात. एक म्हणजे वाचलेली पुस्तके आणि दुसरे म्हणजे भेटलेली माणसे. पुस्तकं वाचत वाचत महाराष्ट्राच्या उत्तर टोकाला असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातून साडेसातशे किलोमीटर अंतर कापत कापत मी एका आदिवासी जिल्ह्यातून दुसऱ्या आदिवासी जिल्ह्यात डी एडच्या शिक्षणासाठी आलो. इथे आलो खरं डी एडच्या शिक्षणासाठी, पण इथे जी माणसं भेटली या माणसांनी खऱ्या अर्थाने माझं आयुष्य घडवलेलं आहे हे सांगताना आज मला अभिमान वाटतोय. मित्र हो, ज्याच्या कर्तृत्वाचे हात आभाळाला भिडतात तो माणूस यशस्वी होतो, पण आभाळाला हात लागून सुद्धा ज्याचे पाय जमिनीवर असतात तो माणूस खरोखर मोठा माणूस असतो. आणि असं मोठं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय प्राचार्य लीना हकीम मॅडम या आम्हाला डी एडला भेटल्या आणि संपूर्ण आयुष्यपटच त्यांच्या येण्याने बदलून गेला. मित्रांनो, एक प्रसंग मला या ठिकाणी आठवतो. खरं तर डी एड करत असताना खूप सारे असे प्रसंग आहेत, कारण मॅडम सोबत मी फक्त एक विद्यार्थी नाही तर त्यांचा एक मुलगा म्हणून दोन वर्ष वागलेलो आहे. अगदी पारिवारिक संबंध त्यांच्याशी माझे जुळलेले आहेत. म्हणून आज साडेसातशे किलोमीटरचं अंतर पुन्हा कापून मी मॅडमांच्या सेवापूर्ती कार्याला हजर राहणं हे माझं कर्तव्य समजतो आणि त्यामुळे आज या ठिकाणी उपस्थित आहे. कॉलेजमधला एक प्रसंग आठवतो. सकाळची शाळा होती, वर्ग सुटायची वेळ झालेली होती आणि त्यावेळेस वर्ग सुटताना दररोज वंदे मातरम होत असायचं. मी कॉलेज सुटायची वेळ झाली असल्या कारणाने आमच्या ज्या शिक्षिका होत्या त्यावेळेस लहामगे मॅडम, त्यांच्याकडे गेलो. मॅडम, वंदे मातरम घ्यायचंय, तुम्ही या. मॅडम काहीतरी कामात होत्या. मॅडमांनी सरळ सरळ सांगितलं, तू जा, ऑर्डर दे आणि वंदे मातरम घेऊन टाक. मी त्याच पद्धतीने कार्य केलं. वर्गात गेलो, आदेश दिले आणि वंदे मातरम सुरू झालं. आणि हा सगळा प्रसंग कॉलेजच्या टेरेसवर बसून आदरणीय हकीम मॅडम बघत होत्या. सर्व विद्यार्थी बाहेर पडले. बाहेर पडल्यानंतर विचारलं, का रे आज आदेश कोणी दिले? मी पुढे आलो, मॅडम म्हटलं मी दिले. तोपर्यंत माझा आणि मॅडमांचा खूप चांगला परिचय झालेला नव्हता, कारण पहिल्या वर्षाला होतो मी तेव्हा.
म्हणे व्हेरी गुड. म्हणे मॅडमांनी त्या दिवशी मला सांगितलं व्हेरी गुड. मला वाटलं बरं झालं. पुढच्या एक दोन दिवसामध्ये काय झालं काय माहीत, मॅडम अगदी रागात वर्गात आल्या आणि वर्गात आल्यानंतर कसला तरी राग त्या वर्गावर काढत होत्या आणि तो राग काढता काढता माझा चेहरा त्यांना समोर दिसला आणि डायरेक्टली त्यांनी, मी शेवटच्या बाकावर बसलेलो होतो, मला पुढे बोलवलं, तू इकडे ये रे म्हणे. बोलवलं मॅडमांनी आणि काहीही न विचारता सन्नकन एक कानफटीत लगावलं. वर्गात कोणीही शिक्षक नसताना तू वंदे मातरम घेतलंच कसं म्हणे. अर्थात त्यामागची पार्श्वभूमी मॅडमांना त्या दिवशी माहिती नव्हती, पण ती जी कानशिलात लगावली ना, अगदी आकाशात वीज चमकावी असा अनुभव मला त्या दिवशी झाला. पण त्या दिवशी मात्र मी मनात ठरवून घेतलं की आज जी गालावर बसलेली ना शिक्षेची थाप, या शिक्षेच्या थापेला मी पाठीवरच्या कौतुकाची थापमध्ये नाही बदलवलं तर नावाचा अशोक बागलेच नाही म्हटलं. आणि गेल्या दोन वर्षांमध्ये, पुढच्या वर्षांमध्ये मॅडमांच्या आदेशांचं पालन करून करून, मॅडमांनी दिलेल्या प्रत्येक सूचनेचं पालन करून असे काही संबंध बनवले की विद्यार्थ्याच्या पलीकडे मी त्यांचा मुलगा झालेलो होतो. मित्र हो, मॅडमांच्या ह्याच स्वभावाला जेव्हा भाषणं व्हायची शाळेमध्ये, मॅडम आलेल्या असायच्या, आमचे अनेक विद्यार्थी मॅडमांचं वर्णन करताना कधी त्यांना कोणी नारळाची उपमा दिली, कधी फणसाची उपमा दिली. नारळ वरून कठोर असतं, मधून गोड असतं, फणसाला वरून काटे असतात, मध्ये छान छान गर असतात. असं कौतुक सगळ्यांनी मॅडमांचं केलं. पण खऱ्या अर्थाने या कठोर स्वभावामागे दडलेला आईचं हृदय जर कोणी बघितलं असतं तर तो मॅडमांचा सर्वात लाडका विद्यार्थी बनला असता, हे सांगताना आज मला अजिबात कुठलीही शंका वाटत नाही. याचं कारण सांगतो की मॅडमांना लोकमतचा पुरस्कार मिळाला, एक्सलन्स अवॉर्ड मिळाला होता लोकमतचा, आणि त्या दरम्यान मॅडमांना मुलाखतीमध्ये प्रश्न विचारला गेला होता. एक पाच सहा वर्षापूर्वीची गोष्ट असायला पाहिजे. मी दोन हजार सहाला डी एड करून गेलेलो. पाच सहा वर्षापूर्वी मॅडमांना तो लोकमतचा अवॉर्ड मिळाला आणि त्या अवॉर्डमध्ये मॅडमांना सहज प्रश्न केला गेला की एवढ्या सगळ्या बॅचेस गेल्या आणि त्या बॅचेसमधून तुमचा लक्षात राहणारा आवडता विद्यार्थी कोण, तर त्यावेळेस मॅडमांनी त्या मुलाखतीत माझं नाव घेऊन माझा खऱ्या अर्थाने सन्मान वाढवला होता. ही गोष्ट मी आयुष्यभर विसरू शकत नाही.
मित्रांनो, रस्किन नावाचा एक विचारवंत आहे, तो म्हणतो की मूर्तिकार कधीच दगडातून मूर्ती बनवत नसतो. त्या दगडामध्ये, त्या दगडी बंदीपाशात लपलेली मूर्ती त्याच्या प्रतिभा नेत्रांना गोचर होते आणि आपल्या छिन्नी हातोड्याच्या सहाय्याने तो त्या दगडी बंदीपाशातून त्या मूर्तीला मुक्त करत असतो. मॅडमांची पारखी नजर हेच काम कायम करत आलेली होती. गुणग्राहकता हा जो गुण आहे मॅडमांमध्ये तो खरोखर वाखाणण्याजोगा आहे. आता एक किस्सा असा घडला होता कॉलेजमध्ये, जिल्ह्याचा सांस्कृतिक महोत्सव होता सव्वीस जानेवारी निमित्त, आणि त्यावेळेस आमच्या कॉलेजमधून एक सांघिक एक संघ पाठवायचा होता डान्ससाठी. आता मला लग्नामध्ये कसं नाचतात त्याच्या पलीकडे कुठल्याही प्रकारचा डान्स माहिती नव्हता, पण मॅडमांनी मलाही त्या ग्रुपमध्ये जबरदस्तीने उभं करून दिलं. आपल्याला नाचता येत नाही म्हणून आपण अगदी शेवटच्या रांगेत उभे. सराव सुरू झाला. आताच खांडरे सरांनी सांगितलं की प्रत्येक गोष्टीसाठी कोचिंग राहायचं, तर आम्हाला कोरिओग्राफर सुद्धा देण्यात आलेला होता. सराव सुरू झाला. कसा बसा सराव करत एके दिवशी मॅडम अचानक आमच्या सरावाच्या वर्गात आल्या. बघितलं, ढिसाळपणा सुरू होता. मॅडम रागावल्या आणि रागावल्यानंतर मॅडमांनी सांगितलं की बागले, तू आखरी लाईन में क्यों खड़ा है, तू सबसे आगे आ. मी गेलो मॅडमांजवळ, मॅडम मुझे नाचते नहीं आता है, ये तो कोई है नहीं ग्रुप में, इसलिए मैं खड़ा हूं, ये मुझे बोलना नहीं, नहीं तो तेरी टांगे तोड़ के हाथ में रख दूंगी. बिलकुल हेच शब्द होते, नाचना नहीं आता ये बोलना नहीं, तेरी टांगे तोड़ के हाथ में रख दूंगी. बस आदेश मिळाला, पर्याय नव्हता, नाचायला लागलो. सराव केला, आठ दहा दिवस पंधरा दिवस सराव केला. मी सगळ्यात शेवटी नाचणारा मुलगा त्या ग्रुप डान्सच्या सगळ्यात लीडमध्ये नाचत होतो. सव्वीस जानेवारीला आमचा तो कार्यक्रम शिवाजी विद्यालयाच्या प्रांगणात पार पडला आणि त्याच्यानंतर जो निकाल आला त्या निकालामध्ये आमच्या भगवंतराव अध्यापक विद्यालयाच्या संघाने प्रथम पारितोषिक पटकावलेलं होतं. ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट होती. त्यावेळेसच्या पाजनकर मॅडम होत्या परीक्षिका, आणि त्या पाजनकर मॅडम आमच्या मॅडमांना भेटून सांगतात माझ्याबद्दल की ये गोविंदा तुम कहा से उठा कर लाए. सांगायचं तात्पर्य असं आहे मित्रांनो की मॅडमांनी जर दगडाला जरी हात लावला ना तर त्याच्यातनं पाणी काढण्याची क्षमता मॅडमांमध्ये आहे. प्रत्येकाचं कसब ओळखण्याची क्षमता मॅडमांमध्ये आहे. आणि म्हणूनच सांगावं असं वाटतं, संत विनोबांनी सुंदर वाक्य सांगितलेले आहे, जो विद्यार्थ्यांमधले दोष बघतो तो अधम शिक्षक, विद्यार्थ्यांमधले जो गुण आणि दोष बघतो तो मध्यम शिक्षक, विद्यार्थ्यांमधले फक्त गुण जो बघतो तो उत्तम शिक्षक, पण विद्यार्थ्यांमधले गुण बघून त्यांचं जो संवर्धन करतो तो सर्वोत्तम शिक्षक. आणि हाच सर्वोत्तम शिक्षक आदरणीय मॅडमांच्या रूपांमध्ये आम्हाला दिसलेला आहे.
असं म्हणतात, a leader is not one who has most followers. खरा नेता तो नाही ज्याचे खूप सारे फॉलोअर्स आहेत, पण खरा नेता तो आहे जो त्याच्यासारखे अनेक नेते तयार करत असतो. आणि मॅडमांच्या नेतृत्वाने आमच्यासारखे अनेक नेते आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन शिक्षणाच्या क्षेत्रात क्रांती घडवत आहेत. ही आमच्यासारखी आणि मॅडमांसाठी खरोखर निश्चितच अभिमानाची बाब असते. आज खरोखर मन अभिमानाने भरून आलेलं आहे. या प्रसंगी, सेवापूर्ती प्रसंगी मला सुद्धा या ठिकाणी बोलण्याची संधी दिलेली आहे. मी मॅडमांना शुभेच्छा देताना संत कबीरदासांचे वचन या ठिकाणी उल्लेखित करतो आणि माझ्या मनोगताला पूर्णविराम देतो. संत कबीरदास म्हणतात, गुरु गोविंद दोऊ खडे काके लागू पाय, गुरु गोविंद दोऊ खडे काके लागू पाय, बलहारी गुरु आपने गोविंद दियो बताय, गोविंद दियो बताय. संत कबीरदासांना एका शिष्याने प्रश्न विचारला की तुमच्या समोर एकदाच भगवंत आणि तुमचे गुरु येऊन उभे राहिले तर तुमचं प्रथम वंदन कोणाला राहील? त्यावेळेस संत कबीरदासांनी जे उत्तर दिलं त्या उत्तराने खऱ्या अर्थाने गुरूंचा महिमा वाढलेला आहे. संत कबीरदास म्हणाले की भगवंत आणि गुरु जर माझ्यासमोर एकदाच येऊन उभे राहिले तर मी पहिल्यांदा गुरूंच्या चरणी वंदन करेल, कारण ते गुरुच होते ज्यांनी भगवंतापर्यंत पोहोचण्याचा मार्ग मला दाखवलेला होता. म्हणून आजच्या या सेवापूर्ती सोहळ्याप्रसंगी आदरणीय मॅडम, आपणास मी मनापासून पुढच्या इनिंगसाठी, पुढच्या जीवनासाठी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. तुमचं येणारं आयुष्य नक्कीच आजपर्यंत आरोग्य आहे, याच्या पुढेही निरोगीच राहणार आहे, कारण सरांची साथ तुम्हाला कायम लाभलेली आहे आणि ती लाभत राहील. लांबलेल्या मनोगताला मी पूर्णविराम देतो. आपण सगळ्यांनी शांत चित्ताने ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.